सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके. आई, अहो आई, काय बाबा खूप दिवस झाले बोलत नाही, काय नाही, नुसतं व्हिडिओ घ्यायचं झालं. आई, अहो आई, आई साहेब, अहो आई साहेब, काय बाबा बोला. असं वाटते आईशी बोलावं, आईशी गप्पा मारावं, आईशी एकरूप व्हावं, एकचित्त व्हावं. आई बरं वाटते बाबा बोललं तर, नाही बोललं की सुनं सुनं वाटतं. बघा हा तुमचा लाला, लालजी, लालजी, लालजीला बघा स्वतः मी फेटा बनवते. माझ्या लालजीला हवा तसा फेटा बनवणार मी. लालजी बेटू, ए श्रीहरी, श्री श्रीहरी, ए लालजी, माझा लालजी बेटा आहे, छान छान बुबू, ए बाबू राजा बेटा, काय सोनू, ए श्रीहरी, श्रीहरी, साईबाबा, साई माऊली आहे, आई माऊली, आई माऊलीचा उधो उधो, सप्तशृंगी मातेचा उधो उधो, आई राजा उधो उधे, सदानंदचा उधो उधो, येळकोट येळकोट, ये मल्हार. आई जगन्माता आहे तुम्ही, परमेश्वरी आहे, भक्तवत्सल्य आहे, करुणाचं सागर आहे, दयाचा अमृत आहे. खूप दिवस झाले बाबा काही बोलले नाही, काय नाही, नुसतं आपण बोलायचं. आई आईला असं वाटायचं की माझी लेक फक्त व्हिडिओ घेते, आता आली बोलत पण. आई मी हार केले, छान केले का तुम्हाला आई? मी म्हटलं चल काल बसले, म्हटलं कडे आईना अशा हार आपण आपल्या हाताने स्वतः देवाला नामस्मरण कृष्णाचं हे करून आपण परिधान करूया. बघा जगन्माता आई, तुम्ही साक्षात परमेश्वरी आहे. महादेव बघा, शिवार शंकर नमामि शंकर शिव शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शंकर. आई तुमचं मुख साक्षात शिव आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेवा. शिवार शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हर हर मार्लेश्वरा, ओम नमः शिवाय. श्री राधा वल्लभ, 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 राधे राधे. जगन्माता परमेश्वरी, तुम्ही भक्तवत्सल्य.